चंद्र खरात ही माझी मुलगी आहे, स्वरा सुनील खरात. ह्या शाळेमध्ये ही शाळा चालू व्हायला पाहिजे, कारण की इकडे गेलं तर डोबवाडीला 3-3.5 किलोमीटर आहे. आरे देवीचीला गेलो तर एक साधारण 4.5 किलोमीटर आहे. कशी लहान मुलं इथं गबारवाडी असल्यामुळे तिकडे जाऊ शकत नाही आणि चलून जाऊ शकत नाही. आम्ही जर तिकडे पोचवायला गेलो तर ह्यांच्या मागूनच जाणार, कारण की आम्ही मजुरी करणारा माणूस स्वतः आम्ही. तर तसेच कशी ही शाळा चालू जाईल तर बरं होईल. आम्ही त्याप्रमाणे आम्ही पंचायत समितीला गेलो होतो. मी स्वतः सदस्य आहे ग्रामपंचायतीचा. तसेच माजी पंचायत समितीचे सदस्य अजित कांबळे होते, बंटी जटे होते, तसेच महेश पाटोळे होते, सत्यवान पाटोळे होते, तसेच नितीन कोकम होते. आणि ह्या शाळेला आमचे काका म्हणून विठ्ठल खरात यांनी पण भरपूर त्यांनी दखल घेतलेली आहे. ते काय झाले, गेल्या जुलैपासून ही शाळा बंद, म्हणजे इथला शिक्षक गेला, ह्या मुलीचं वर्ष भरत नव्हते म्हणून 2-3 महिने काहीतरी कमी होते म्हणून तो शिक्षक इथली बदली करून गेला तो आपला. आणि तसेच ती शाळा मग बंद पडली. तर पण आमदार साहेब, मला एवढी कळकळीची विनंती आहे, आमदार साहेब ही शाळा चालू करतील अशी त्यांच्याकडे मला कळकळीची विनंती आहे.